सोलापुरातील एका फायनान्स कंपनीमध्ये एका महिला सहकार्याला पुरुष कर्मचारी त्रास देत छेडछाड करत होते छेडछाड करत त्रास देणाऱ्या फायनान्स कंपनीच्या नऊ कर्मचाऱ्यांविरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे सहकाऱ्यांनी दिलेल्या असभ्य वागणुकीमुळे तसेच मानसिक त्रासामुळे नाउमेद झालेल्या पीडित महिला कर्मचाऱ्याचे पोलिसांकडून मनोधैर्य वाढवत प्रबोधन करण्यात आलं जेलरोड पोलीस स्टेशनच्या चा हद्दीत चालणाऱ्या एका फायनान्स कंपनीत पंधरा लोकांचा स्टाफ काम करतो यामध्ये एकमेव महिला कर्मचारी काम करते काही बेकायदा प्रकरणे मंजुरीसाठी आल्यानंतर त्या महिलेने ती मंजूर करण्यास नकार दिल्याने संबंधित महिला सहकार्याला नऊ पुरुष सहकारी त्रास देत होते मानसिक छळाबार त्याचबरोबरच त्या पुरुषांनी त्या महिलेचा शारीरिक छळ केला त्यामुळे खचलेल्या महिलेच्या मनात आत्महत्येचे विचार येऊ लागले सिद्धेश्वर मंदिर तलावाजवळ तिने तसा प्रयत्न देखील केला जेव्हा हे प्रकरण जेलरोड पोलिसांकडे पोहोचले तेव्हा त्यांनी जवळपास चार दिवस त्या महिलेचे काउन्सिलिंग केले मतपरिवर्तन झालेल्या महिलेने संबंधित नऊ कर्मचाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे जेलरोड पोलीस स्टेशन अतीत काल एकोणतीस दहा दोन रोजी बी एन एस चौहात्तर पंच्याहत्तर शहत्तर एकोणऐंशी तीनशे एक्कावन्न दोन तीनशे छप्पन्न दोन आणि तीन पाच कलमन्वय अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत यात किश्त फायनान्स म्हणून फिनान्स कंपनी आहे तिकडच्या ब्रांच मॅनेजर निखिल पायमल्ले आणि इतर आठ सर्व तिकडच्या कामगार आहे त्यांनी हे जे पीडित महिला आहे तिला काही ऑफिशियल का, कामानिमित्त काही हॅरॅस केलेलं आहे आणि त्यात सेक्शुअल हरॅसमेंट ॲट वर्क प्लेस चा भाग आहे त्यात हे जे पीडित महिला आहे ते खूप डिप्रेशनला होतं आणि आमच्याकडं अर्ज आल्यानंतर पोलीस स्टेशनच्या ठाणेदार श्री राऊत आणि ए पी आय श्रीमती बॉम्बिष्टे यांनी पीडितांना बोलून काउन्सलिंग करून त्याच्या मन तयारी करून काल आम्ही एफ आय आर दाखल करून घेण्यात आलेल्या आहेत आणि पुढील तपास आता चालू आहे सर खर जी पीडित मुलगी होती तिने आत्महत्येचा पीडित महिला जे आहेत ते खूप स्ट्रेसला होतं डिप्रेशनला होतं आणि नंतर आमचे ठाणेदार आणि ए पी आय बामिस्टेनी तिला बोलून कौन्सल केलेलं आहे आणि आता शी इज इन अ बेटर स्टेट ऑफ माइंड